आज आपण चमचमीत वांग बटाट्याची रस्सा भाजी बनवतोय. लग्नाच्या पंक्तीमध्ये आपण अशी भाजी नक्कीच खाल्लेली असेल. कोणतेही खडे न मसाले न वापरता अगदी चविष्ट चमचमीत अशी भाजी मी खूप सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. तर पुरीसोबत किंवा भातासोबत आवर्जून बनवून बघा आणि चपातीसोबत सुद्धा मस्तच लागते. चला तर मग लगेच सुरुवात करूया. तेल गरम करून घ्यायचं आहे बघा. या भाजीसाठी थोडंसं तेल जास्ती वापरायचं आहे. तेल गरम झालं की ह्यात जिरं मोहरी घालायचे फोडणीमध्ये आणि एक चिरलेला कांदा घालायचा आहे. मोठा कांदा वापरला आहे, बारीक चिरून घालायचा आहे. कांदा चांगला परतवून घ्यायचा. दोन मिनिट कांदा चांगला परतला की ह्यात आपण लसूण, खोबरं, आलं आणि कोथिंबीरीचं वाटण घालायचं आहे. तर दहा बारा पाकळ्या लसूण घातलेला आहे. दोन ते तीन चमचे खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे, थोडीशी कोथिंबीर आणि एक ते दीड इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. चांगलं बारीक वाटून घ्यायचे आणि हे घालायचे. आता या भाजीमध्ये चिरलेला टोमॅटो घातला तरी चालेल. तुम्हाला जर सुकी भाजी बनवायची असेल तर चिरलेलाच टोमॅटो वापरा, बारीक चिरून घाला. इथे मला रस्सा थोडा जास्ती बनवायचा होता त्यामुळे मी टोमॅटोची पेस्ट घातलेली आहे. दोन टोमॅटोची पेस्ट घातली. आता चांगलं तेल सुटेपर्यंत हे परतवून घ्यायचं आहे. तर बघा मस्त असं हे टोमॅटो परतलेलं आहे. आता कढीपत्त्याची पानं घालायची आहेत, त्यानंतर मसाले घालायचे आहेत. तर रोजच्या वापरातला मसाला घातला आहे, लाल तिखट घातलेला आहे, हळद घातली आहे, धने पावडर आणि गोडा मसाला घातलेला आहे एक दीड चमचा. मसाले घातल्यानंतर एक मिनिटभर चांगलं परतवून घ्यायचं आहे. मसाल्यांचा वापर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करा. मसाले चांगले परतले की आता ह्यात आपल्याला बटाट्याच्या फोडी घालायच्या आहेत. अगोदर बटाट्याच्या फोडींची मी साल काढून न घेता तसेच चिरलेले आहे, पण तुम्हाला जर सालीसकट नसेल आवडत तर अगोदर साल काढून घ्या. सुरुवातीला बटाटा घालायचा आणि बटाटा घातल्यानंतर एक दोन मिनटं फोडणीमध्ये बटाटा चांगला परतवून घ्यायचा. नंतर वांग्याच्या फोडी घालायच्या आहेत. वांगी थोडीशी सॉफ्ट असतात, शिजायला काही वेळ लागत नाही, बटाट्याला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे तेलाच्या फोडणीमध्ये अगोदर बटाटे घालून परतवून घ्यायचे दोन मिनटं, नंतर वांग्याच्या फोडी घालायच्या आहे. दोन्हीही चिरल्यानंतर पाण्यात बुडवून ठेवायचे, म्हणजे मग जास्त काळं पडत नाही. लग्नाच्या पंक्तीमध्ये आपण जी वांग बटाट्याची भाजी बनवतो ना, अगदी त्याच चवीची ही झालेली आहे. अजिबात खडे मसाले वगैरे घातलेले नाही आहेत. तुम्हाला जर थोडीशी स्पायसी किंवा जास्त फ्लेवरफुल बनवायची असेल ना तर खड्या मसाल्यांचा फोडणीमध्ये वापर करा. जर सुकी भाजी बनवायची असेल ना तर अशा प्रकारे मसाल्यांमध्ये छान हे परतवून घेतल्यानंतर ह्यात शिजण्यापुरतं फक्त अर्धा ग्लास पाणी घाला आणि वाफेवरती शिजवून घ्या. छान सुकी भाजीसुद्धा मस्त लागते आणि अशीच बनवा, छान होते. आता इथे मी रस्सा भाजी बनवते, त्यामुळे ह्या फोडी चांगल्या परतून घेतल्यानंतर ह्यात मी गरम पाणी घातलेलं आहे. मी जवळजवळ एक पाच ते सहा माणसांसाठी ही भाजी बनवलेली आहे, त्यामुळे रस्सा थोडासा जास्तीच बनवला आहे. ह्यात गरम पाणी घालायचे. गरम पाणी घातलं ना की लवकर शिजते भाजी आणि छान बघा असा कट सुटतो, रंग काय मस्त आलाय बघा.
कोणतेही खडे मसाले न वापरता अगदी छान चवीला आणि मस्त फ्लेवरफुल अशी ही भाजी तयार झाली होती. पाणी घातल्यानंतर ह्याला उकळी येऊ द्यायची, त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचे. साधारणतः एक दोन चमचे मीठ घातलेलं आहे. उकळी आली की गॅस थोडासा बारीक करायचा आहे आणि मध्यम आचेवरती एक सात आठ मिनटं ही भाजी शिजवून घ्यायची. अर्धी भाजी शिजल्यानंतर बघा मस्त तरी सुटली ह्याला, रस्सा पण छान तयार झाला आहे. पण थोडासा रस्सा मिळून येण्यासाठी मी ह्यात शेंगदाण्याचं कूट वापरणार आहे. जर तुम्ही जास्त रस्सा नसाल बनवणार तर स्किप करा, नाही घातलं तरी चालतं. मला थोडासा रस्सा बनवायचा होता त्यामुळे शेंगदाण्याचं कूटसुद्धा वापरलेलं आहे. भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे म्हणजे मग भाजी छान होते. कूट घातल्यानंतर आणखी दहा मिनटं लो गॅसवरती भाजी शिजवली. जेवढी तुम्ही जास्त वेळ लो गॅसवरती भाजी शिजवताल तेवढा असा छान कट सुटतो आणि चवीला पण भाजी छान होते. बटाटा मस्त सॉफ्ट झाला आहे बघा आणि वांगं पण छान शिजलेलं आहे. तर अगदी मस्त चविष्ट चमचमीत ही वांग बटाट्याची रस्सा भाजी तयार झाली आहे. पुरीसोबत भातासोबत आवर्जून बनवा आणि एरवी खाण्यासाठी तुम्ही भाकरीसोबत चपातीसोबतसुद्धा बनवू शकता. मस्त चवीला छान अशी झालेली आहे, रंग छान आला आहे बघा. व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि अशी भाजी नक्की बनवून पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.